नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे अधुरी एक कहाणी. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर ऐकूया आता माझी कथा अधुरी एक कहाणी. नमस्कार, मी शामू. आज मी माझ्या मित्राची म्हणजे मंदार मंदार कर्णिक याची गोष्ट लिहायला बसलोय. मंदार कर्णिक, त्याची गोष्ट, हो हो गोष्ट, कहाणी, एक अधुरी कहाणी. मंदार हा मुंबईचे उद्योगपती राजेंद्र कर्णिक यांचा मुलगा, एकुलता एक. मी त्यांच्या ड्रायव्हरचा मुलगा. त्यांच्या बंगल्याच्या आउट हाऊसमध्ये राहत होतो. मी मंदारच्याच वयाचा, त्यामुळे लहानपणापासून मी आणि मंदार एकत्र. काही वेळा मी मंदारच्या खोलीत झोपायचो. त्याच्यामुळेच मी सेंट थॉमस या इंग्रजी शाळेत जाऊ लागलो. त्याच्या घरच्या गाडीतून त्याला घरचा डबा यायचा, त्यात मी जेवायचो. त्यामुळे मला चांगलं चुगलं खायला मिळायचं. मंदारची मम्मी माझे पण लाड करायचे. मंदारचे बाबा सतत फिरत असायचे. आपल्या व्यवसायामुळे त्यांचे कुटुंबाकडे दुर्लक्ष व्हायचे. त्यामुळे मंदार आणि मी सतत एकत्र दिसायचो. मंदार देखणा, त्याच्या आईसारखा, सावळा पण उंच, व्यायाम करत असल्याने मजबूत बांधा, केस विरळ, नाक लांब, कुणी फिदा होईल अशी त्याची पर्सनॅलिटी. खिशात भरपूर पैसे असायचे. अभ्यासात जेमतेम, पण पुढे वडिलांचा व्यवसाय त्यालाच सांभाळायचा होता. त्याच्या आयुष्यात अचानक वादळ आलं. त्याची मम्मी तिच्या आतेभावाबरोबर म्हणजे पूर्वीच्या प्रियकराबरोबर गेली, म्हणजे तिने दुसरं लग्न केलं. मंदार हादरला. त्याच्या मम्मीने दुसरं लग्न केलं आणि ती हॉलंडलाच निघून गेली, मंदारचा विचार न करता. त्याच्या वडिलांना या प्रेम प्रकरणाचा अंदाजच होता, त्यामुळे त्यांना काही फरक पडला नाही. पण दहा वर्षाचा मंदार गप्प गप्प झाला. फक्त माझ्याशी आणि माझ्या आईवडिलांशी बोलायचा. त्याची मम्मी त्याला पत्रे पाठवायची आणि आपल्याकडे बोलवायची, पण तिची पत्रे तो फाडून टाकायचा. हळूहळू तिची पत्रे येणे बंद झाले. मंदार आणि मी मात्र नियमित शाळेत जायचो, खेळायला जिमखान्यात जायचो. मंदार आता खूपच देखणा दिसायला लागला. त्याच्यावर मुली फिदा असत, मैत्री करू पाहत, पण मंदार दूर दूर राहत होता. बारावी पास करून आम्ही सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये दाखल झालो. या कॉलेजात मुंबईतील आणि बाहेर गावातील हाय सोसायटीतली मुले असत. माझा प्रवेश मंदारमुळे, नाहीतर इथला माहोल पाहून मी घाबरून गेलो असतो. मंदार त्याच्या बुलेटवरून कॉलेजात येई. बुलेटच्या मागील सीटवर मी असे आणि अचानक अचानक वीज चमकावी तशी समोर आली शिल्पा. आम्ही दोघे कॅन्टीनमधून बाहेर पडत होतो आणि त्याचवेळी पाच सहा मुली कॅन्टीनमध्ये शिरत होत्या. त्या मुली चमकून गेली. शिल्पा. तिला पाहताच मंदार थबकला. माझा खांदा धरून त्याने तिच्याकडे वळवला. बघ, या कावड्यात एकच राजहंस, हिची ओळख काढायचीच. अरे पण कशी ओळख काढणार? त्याने लगेच स्मिता नायरला फोन लावला. स्मिता ही आमच्याच शाळेतील या कॉलेजात शिकत होती. ती पण त्या ग्रुपमध्ये दिसली आम्हाला. तिने सांगितलं, अरे मंदार, ही शिल्पा, शिल्पा दळवी सांगलीची आहे. साखर कारखान्याच्या मालकाची मुलगी आहे. खूप श्रीमंत आहे. वरळीला फ्लॅट आहे त्यांचा. येथेच राहते ती. रोज ड्रायव्हर सोडून जातो कॉलेजवर आणि न्यायला येतो. मंदारला काही करून तिची ओळख करायची होती. आता तो लवकर कॉलेजला यायला लागला आणि तिच्या येण्याचा जाण्यावर लक्ष ठेवू लागला. तिच्यासोबत असलेल्या मुलींपैकी स्मिता ओळखीची होती. तिच्याकडे अजून अजून खोलात चौकशी करत होता. एक दिवस मला म्हणाला, श्याम्या, आज तिला बोलती करतो बघ. रे बाबा सांभाळून, सांगलीची आहे, श्रीमंताची पोरगी, चप्पल खायला लागायचं. अरे सोड, मी आहे ना मुंबईचा, मला ती हवीच आहे मुलगी. कॉलेजमध्ये आल्यावर रोज तिच्या मागे मागे राहण्या मंदारने शेवटी धाडस केलेच. ती वर्गातून बाहेर पडत असताना अचानक त्याने तिला हटकले, हॅलो हाय, मी नवीन नायक. मंदारने खोटेच नाव सांगितले. मी आश्चर्यचकित झालो. दुसऱ्या क्षणी तिच्याकडून उत्तर आले, नवीन नायक काय? सॉरी सॉरी, मी समजत होते तू मंदार कर्णिक. मंदार थिजल्यासारखा उभा राहिला. हसत हसत शिल्पा तिच्या मैत्रिणीत शिरली. बाजूला उभी असलेली मंदारची ती फजिती पाहून मला हसू यायला लागली. श्याम्या, ही भलतीच हुशार आहे रे, बघ हिला कशी घुमवतो. आणि मंदार तिच्या पाठी लागला. काय झाले कसे झाले कोण जाणे, पण दोन दिवसात शिल्पा मंदारच्या गाडीत दिसू लागली. माझ्या साक्षीने मंदार शिल्पा यांचे प्रेम वाढले. आता ती दोघे सतत बरोबर दिसू लागले. शिल्पाचा ड्रायव्हर तिला रोज सकाळी नऊ वाजता कॉलेजमध्ये सोडायचा. मग मंदारची बुलेट तयार असायची, त्यावर बसून ती दोघे मुंबईभर फिरायची. कधी त्याने मर्सिडीज आणली तर मी पण सोबत असायचो. त्याने तिला आपला बंगला, बांद्र्याचे अपार्टमेंट, आपली फॅक्टरी, कॉर्पोरेट ऑफिस सारे दाखवले. शिल्पाला समुद्र फार आवडायचा. बऱ्याच वेळा आम्ही बँडस्टँडच्या समुद्रावर जायचो. खारा वारा अंगाला घासत असायचा. मंदार शिल्पाच्या मांडीवर डोके ठेवून डोळे मिटून पडलेला असायचा आणि शिल्पा समुद्राच्या लाटांकडे पाहत गाणे म्हणायची, जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते वाट पाहते, जिथे सागरा शिल्पा मंदारच्या प्रेमामुळे मी खुश होतो. त्याच्या मम्मीच्या दुसऱ्या लग्नामुळे तो दुखावला होता, आतल्या आत जळत होता. शिल्पा त्याच्या आयुष्यात आली आणि तो सावरला. त्याच्या चेहऱ्यावर चकाकी आली. त्या दोघांनी मंदारच्या बाबांना सांगायची जबाबदारी माझ्यावर सोपवली. मी पण आनंदाने जबाबदारी स्वीकारली, कारण सांगली भागातील साखर कारखान्याच्या मालकाची मुलगी आपली सून म्हणून ते थोडेच सोडणार होते. मी त्यांना मंदार शिल्पा यांच्या लग्नाबद्दल सांगणार होतो, पण त्याआधीच मला सकाळी सकाळी एकदा मंदारचा फोन आला. श्याम्या, काल रात्रीपासून शिल्पाचा फोन not reachable येतोय रे. अरे असेल कुठेतरी, फोन चार्ज केला नसेल कदाचित. नऊ वाजता मी आणि मंदार कॉलेजमध्ये पोहोचलो आणि शिल्पाची वाट पाहू लागलो. दहा वाजले, अकरा वाजले, बारा वाजले, शिल्पाचा पत्ताच नव्हता. मी तिच्या मैत्रिणींना फोन लावले, कुणालाच कसलीच कल्पना नव्हती. मंदार काळजीत पडला. तिच्या वरळीमधील बिल्डिंगमध्ये आम्ही दोघे गेलो. काल सायंकाळपासून फ्लॅट बंद होता. बिल्डिंगच्या सेक्युरिटीकडे चौकशी केली. त्यांचे म्हणणे, एका काळ्या रंगाच्या महागड्या गाडीत तिथे सर्व सामान भरले गेले आणि त्या गाडीत बसून गेली. ती काळ्या रंगाची गाडी म्हणजे तिच्या वडिलांचीच असणार हा आमचा अंदाज होता, तो खरा ठरला. कारण त्याच रस्त्यावर नेहमी शिल्पाला कॉलेजला सोडणारे ड्रायव्हर दादा भेटले. त्याला मंदारने विचारले, दादा शिल्पाचे घर बंद दिसले, कुठे गेली कुठे ती? मोठे शेठ आलेले काल स्वतः, ते तिला घेऊन गेले बहुतेक, पण तिचा फोन बंद आहे. दुसरा तिचा नंबर आहे का? नाही बाबा, मला काही माहीत नाही. मंदार सैरभैर झाला, त्याचे कुठेच लक्ष लागेना. दोन दिवस आम्ही वाट पाहिली, मोबाईल बंदच तिचा, कुठल्याही मैत्रिणीशी संपर्क नाही. मला पण पण मला अंदाज होता ती कुठेही असले तरी मंदारशी संपर्क करणारच. पण तिचा फोन येईना आणि मंदार हवालदिल झाला. शेवटी आम्ही दोघांनी सांगलीला जायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी आम्ही दोघे सांगलीत पोहोचलो. सांगलीत मंदारच्या बाबांचे मित्र होते जयसिंगराव, त्यांच्याच घरी आम्ही पहिल्यांदा पोहोचलो. मंदारला पाहून त्यांना आनंद झाला. अरे मंदार, कसा काय अचानक? काका असाच आलो होतो इकडे. बरं मला सांगा काका, या भागात दळवी नावाचे कोणी आहेत का हो, साखर कारखानदार? दळवी? अरे हो, तासगावच्या पुढेच त्यांचा कारखाना आहे ना. मी कालच गेलो होतो तिकडे. होय का? त्यांच्या कन्येचं लग्न होतं ना काल. लग्न कोणाचे? अरे त्यांच्या मुलीचं काल लग्न होतं, शिल्पाचं. आम्ही हादरलो, शिल्पाचं लग्न? शिल्पाचं लग्न झालं? अरे हो ना, आज दुपारी ती कॅनडाला जायची होती नवऱ्यासोबत. अकराची फ्लाईट होती तिची, सुटलं असणार तिचं विमान केव्हाच. मंदार घामाने डबडबला. मी त्याचा हात घट्ट पकडला. पण काका, ती आमच्या कॉलेजात होती आणि तिने आम्हाला काहीच माहिती सांगितलं नाही लग्नाविग्नाचं. अरे हे बघ, मी कालच फोटो मी काढले बघ माझ्या मोबाईलवर. मी पाहिले, शिल्पा आपल्या नवऱ्याला हात घालत होती आणि शिल्पा सुंदरपैकी हसत होती. बरं काका, आता आम्ही तिकडे जाणार होतो, आता जात नाही, तिची चौकशी करायची होती. आम्ही बाहेर पडलो.
आता मी गाडी चालवायला बसलो. मंदार मागे बसला. मंदार गाडीत रडत होता. मी सहज माझा मोबाईल उघडला. शिल्पाचा मेसेज होता. शामू, हा मेसेज विमानतळावरून करते आहे. मी माझ्या नवऱ्यासोबत कॅनडाला निघाले आहे. माझे नवीन आयुष्य सुरू होते आहे. मंदारला म्हणावे, मला विसरून जा. बाबांना मी मंदारबरोबर फिरते आहे हे कळले. त्यांनी मंदारची चौकशी केली तेव्हा मंदारची आई घरातून पळाली आणि तिने दुसरे लग्न केल्याचे बाबांना कळले. या बातमीने ते खवळले. माझे काही न ऐकता मला सांगलीला घेऊन गेले आणि त्यांच्या पार्टनरच्या मुलाशी कालच लग्न लावले. मी खुश आहे की नाही हे कोणी विचारले नाही, पण फक्त माझं काल लग्न झाले ही गोष्ट खरी आणि मी दुसऱ्याची बायको झाली ही पण शंभर टक्के खरी. तेव्हा शामू, तू मंदारचा बालमित्र आहेस, तूच त्याला सांभाळशील. मंदारला म्हणावे, कोणी शिल्पा तुझ्या आयुष्यात काही काळ आली होती हे विसर आणि आवडीच्या चांगल्या मुलीशी लग्न कर. मी शिल्पाचा तो मेसेज मंदारला वाचून दाखवला आणि शांतपणे गाडी चालवू लागलो. तो डोळे मिटून सर्व ऐकत होता. मंदारला मी त्याच्या घरी सोडले. दुसऱ्या दिवशी त्याच्या रूमवर गेलो तर तो दारूच्या बाटल्या, सोडा आजूबाजूला होता. मला पाहताच मंदार रडू लागला. शामू, शामू, काय माझं नशीब रे. माझी जन्मजाती दुसऱ्याबरोबर पळून गेली आणि माझी शिल्पा दुसऱ्याची झाली. एका शब्दाने मला तिने कळवलं नाही, एका शब्दाने नाही. म्हणते मला विसरून जा, म्हणते मला विसरून जा, दुसऱ्या मुलाशी लग्न कर. कसा विसरू रे शामू तिला, मी प्रेम केलं तिच्यावर रे, कसा विसरू रे शामू. मी मंदारला थोपटत राहिलो. दुसरे काय करू शकत होतो मी? त्याला तरी कोण होते जवळचे? आई निघून गेली. बाबांना मुलांबरोबर दोन शब्द बोलायला वेळ नाही. त्या दिवसापासून मंदार कॉलेजला यायचा बंद झाला. त्याने दारू पकडली. सतत दारूच्या नशेत राहू लागला. मला काळजी वाटू लागली. मी त्याच्या बाबांच्या कानावर ही गोष्ट घातली. व्यसन सुटावे म्हणून त्यांनी त्यांचे मित्र डॉक्टर शानबाग यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. डॉक्टर शानबाग हे मानसोपचार तज्ज्ञ. त्यांनी त्याची बरीच चौकशी केली. माझ्याकडून बरीच माहिती घेतली. आईने आणि प्रेयसीने दिलेल्या धक्क्यामुळे मंदारने दारू जवळ केली हे त्यांच्या लक्षात आले. ते रोज त्याच्याशी बोलायला लागले. मंदारला काय हवे काय नको हे पाहण्यासाठी आणि मनातील विचार कमी करण्यासाठी मारिया हे काउन्सिलर मुलीची नेमणूक केली. आता मारिया सतत मंदार बरोबर असायची, त्याच्याबरोबर हसायची, बोलायची, त्याला विनोद सांगायची, त्याचे मन दुसरीकडे वळवायला मदत करायची. मी रोज हॉस्पिटलमध्ये जातच होतो. मंदारचे बाबा दोन वेळा येऊन मुलाला पाहून गेले. डॉक्टरची ट्रीटमेंट आणि मारियाचे मनाला केलेले उपचार याने मंदारची दारू सुटली. आता तो व्यवस्थित जेवू लागला, झोपू लागला. पण माझ्या लक्षात येऊ लागले की मारिया जरा कुठे आजूबाजूला गेली की तो डिस्टर्ब होऊ लागला. तिने समजावले की तो शांत होऊ लागला. शेवटी माझा अंदाज खरा ठरला. मंदार मला म्हणाला, शामू, या दुःखातून मला बाहेर काढलं ते डॉक्टरांपेक्षा मारियाने. तिने मला समजून घेतले. शामू, मला मारिया आवडू लागली रे, मला तिच्याशी लग्न करायचे आहे. पण पण मारियाला विचारलंस तू? तिला तू आवडतोस काय? हे तू विचार शामू, तुझ्या एवढं मला कोण ओळखत नाही. ठीक आहे मंदार, पण तुझ्या बाबांना हे अजिबात आवडायचं नाही. त्यांचा मी फारसा विचार करत नाही रे शामू, तू मारियाला फक्त विचार. मी मारियाला गाठले आणि मंदारचे मन सांगितले. मारिया आनंदित झाली. त्याच्यावर उपचार करता करता मी त्याच्या प्रेमात पडले. तो आहेच तसा लोभस, खुल्या मनाचा, हळवा. त्याच्यावर वाईट प्रसंग आले म्हणून तो व्यसनाच्या अधीन झाला. हे खरे असले तरी मी त्यांना शोभेन का हा मला प्रश्न वाटतो. तो सर्वच बाबतीत माझ्यापेक्षा मोठा आहे, सुंदर आहे, श्रीमंत आहे. मी वरळीच्या चाळीत राहणारी, माझे वडील सफाई कामगार, घरची गरिबी, माझ्यावर कुटुंबाची जबाबदारी, ते सर्व माझ्यावर सोड मारिया, तू फक्त हो म्हण. मारिया लाजली आणि हो म्हणाली. मी मंदारच्या बाबांना भेटलो आणि मंदार मारियाबरोबर लग्न करू इच्छितो हे त्यांच्या कानावर घातले. ते चिडले. त्यांनी मंदारला घराबाहेर घालवण्याची धमकी दिली, पण मंदार बदला नाही. शेवटी एका लहान हॉलमध्ये मंदार मारिया विवाहबद्ध झाले. मंदारचे बाबा लग्नाला आले नाही, पण त्यांनी त्यांचे वांद्र्याचे अपार्टमेंट मंदारला भेट दिले. आता मंदार मारिया यांनी वांद्र्याच्या घरात त्यांचा संसार थाटला. मारिया हौशी, तिने ठिकठिकाणी फिरून सुंदर फर्निचर आणले, उंची कार्पेट्स आणली. मंदार आता नियमित त्याच्या कंपनीत जाऊ लागला, मिटिंग्सना हजर राहू लागला, निर्णय घेऊ लागला. त्यामुळे त्याचे बाबा पण खुश होते. मी पण मंदारच्या कंपनीत अकाउंट विभागात नोकरीला लागलो आणि कंपनीतील एक सहकारी स्त्रीबरोबर विवाहबद्ध झालो. मंदार रोज लवकर घरी पोहोचू लागला आणि मारियाला घेऊन फिरायला न्यायला लागला. काही वेळा मी आणि माझी पत्नी पण सोबत असू. कधी मोठ्या हॉटेल्समध्ये, कधी मॉलमध्ये, कधी गार्डन, पण बहुतेक वेळा बँडस्टँडच्या समुद्रकिनाऱ्यावर. हा बँडस्टँडचा समुद्रकिनारा मंदारच्या आवडीचा. शिल्पासोबत तो इथेच यायचा. मग शिल्पा गाणे म्हणायची, जिथे सागरा धरणी मिळते, जिथे सागरा धरणी मिळते. मंदार मारियाला हेच गाणे म्हणायला सांगायचं. मारियाचा आवाज भलता सुंदर आणि कातर होता, त्यात भावुकता होती. मारिया छान गाणे म्हणायची, जिथे सागरा धरणी मिळते तेथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते, जिथे सागरा. मंदार मजेत होता. मारियाने त्याला खुश ठेवलं होतं. शिल्पाच्या लग्नामुळे त्याला जो धक्का बसला होता त्यात तो पूर्णपणे बाहेर पडला होता. अचानक संपूर्ण जगावर करोना विषाणूची दहशत आली. सारे जग स्तब्ध झाले. मुंबई बंद झाली. आम्ही सारे घरात अडकलो. एक दिवस मंदारचा खूप आनंद होऊन फोन आला. मारियाला दिवस गेले होते. तो प्रचंड खुश होता, पण घरात मोठे कोण नव्हते. या परिस्थितीत कोणाची तरी सोबत हवी होती. मारियाची आई मग सोबत आली. मग मारियाला भेटायला तिच्या माहेरची काही लोकं आली. मंदार मारी मारियाला डॉक्टरकडे पण नेत होता. काळजी घेऊनही मारिया कोरोना पॉझिटिव्ह आली. तिचा खोकला कमी होईना, त्यात गरोदर. शेवटी मंदारने मारियाला खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले.
मंदार काळजीत होता. मग सतत मला सतत फोन करत होता. मी पण घरात अडकलो होतो. हॉस्पिटलमध्ये फोन करून मारियाची चौकशी करत होतो. शनिवारी सायंकाळी मारियाची ऑक्सिजन लेवल खूपच खाली गेली. उपचार सुरू होते. मी देवाकडे प्रार्थना करत होतो, मारियाला सुखरूप बाहेर येऊ दे. रात्री दहा वाजता मी माझी जुनी स्कूटर बाहेर काढली. पोलिसांनी ठिकठिकाणी नाकेबंदी केली होती. अशा परिस्थिती हे लपत छपत गल्ली बोळातून जात मंदारच्या घरी पोहोचलो. मंदार काळजीत होता, आत बाहेर करत होता. घरी कोणीच नव्हते. मी आल्याने त्याला बरे वाटले. बाहेरून डबा यायचा, तो घराबाहेरच होता. मी डबा आत आणला आणि मंदारला चार घास खायला लावले. रात्री बारा वाजता दुसरा मेसेज आला. ऑक्सिजन लेवल वर येत होती. आम्ही खुश झालो. झोपण्यासाठी गादीवर पडलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा मारियाची तब्येत वर खाली होत होती. सायंकाळी चार वाजता लेवल खाली जात असल्याचा मेसेज आला. आम्ही काय करावे, बाहेर पडावे असा विचार करत असताना मारिया मृत झाल्याचा फोन आला. मंदार कोसळला. त्याला सांभाळणे मला कठीण झाले. मी मारियाच्या बाबांना कळवले, तसेच मंदारच्या बाबांना पण कळवले. मारियाची बॉडी मिळणार नव्हतीच, त्यामुळे अखेरचं दर्शन पण शक्य नव्हतं. मी एका बाजूने मंदारला सांभाळत होतो आणि दुसऱ्या बाजूने डोक्यात विचारांचा कल्लोळ माजला होता. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेल्या मंदारने लहान वयात आई, तारुण्यात प्रेयसी आणि आता लग्नाची बायको गमावली होती. ज्या ज्या स्त्रियांवर त्याने जीव लावला होता त्या स्त्रिया त्याला चटका देऊन दूर केल्या होत्या. आयुष्य म्हणजे तरी काय? देव मंदारची पुन्हा पुन्हा का परीक्षा पाहतो आहे? एकाच माणसाने किती सोसायचं? पैसे खूप असले म्हणजे सुख मिळतं? मी सर्वसाधारण परिस्थितीतला, पण मी सुखी म्हणायला हवं. माझे आई वडील माझ्यासोबत आहेत, पत्नी व्यवस्थित घरी आहे, सर्वजण एकत्र जेवतो, बोलतो. आणि मंदार? रडणाऱ्या मंदारला मी थोपटत होतो. त्याची कशी समजूत काढावी हे समजत नव्हते. रात्रीचे दहा वाजले. अचानक मंदार म्हणाला, शामू, बँडस्टँडला जाऊ, त्या किनाऱ्यावर. मी बाहेर पाहिलं. मुंबई शांत होती. पोलिसांची वर्दळ थोडी कमी झाली होती. मी म्हटलं, चल माझ्या स्कूटरवरून जाऊ. आम्ही दोघे माझ्या जुन्या स्कूटरवरून गल्ली बोळातून बँडस्टँडच्या वाळूत बसलो. समुद्राच्या लाटा कोसळत होत्या. त्या किनाऱ्यावर चिटपाखरूही नव्हतं. लांबून हॉटेल्समधून मंद दिवे तेवढे दिसत होते. ज्या ठिकाणी शिल्पा मारिया बसायचा त्याच ठिकाणी आम्ही बाजूला बाजूला बसलो. रडवेला मंदार बोलू लागला, शामू, शामू, तू माझा लहानपणापासूनचा मित्र रे, मला पाहत आलायस. माझे डॅडी मला कधीच जवळ नव्हते. होती जवळ आई, मम्मी. मी लहानाचा मोठा तिच्यासमोर होत होतो. ज्यावेळी मला गरज होती त्यावेळी ती तिच्या प्रियकराबरोबर गेली. अरे परदेशी गेली. तिला जरासुद्धा माझी आठवण आली नाही काय रे शामू? काय करील हे पोर असं वाटलं नाही?
ते रस्त्याच्या बाजूला भीक घालणाऱ्या भिकारणी सुद्धा त्यांच्या बाळांना जवळ घेऊन बसतात. अरे साने गुरुजींनी श्यामची आई लिहिलं का? आईची महती जगाला कळावी म्हणून. आपल्या बाळासाठी आपलं काळीज काढून देणारी आईची पण मी गोष्ट ऐकली होती. आणि माझी आई हॅमलेट नाटकात दुसरे लग्न करून हॅमलेटला पोरकं करणाऱ्या आईचा हॅमलेट खून करतो. आपल्या विषय वासनेसाठी पोरक्या मोलाला टाकून जाणाऱ्या स्त्रीला काय शिक्षा करावी शामू? आणि मीच तिचा पोरगा का झालो रे? मीच तिचा पोरगा का झालो रे शामू? शांत हो मंदार, मंदार शांत हो. कसा शांत हो शामू, कसा शांत हो? या किनाऱ्यावर अनेक पार्क्समध्ये हातात हात घेऊन प्रेमकुंजन करणारी प्रेमी युगल पाहतो ना आपण, तेव्हा काळीज जळतं माझ्या. हा, आयुष्यभर साथ देणारी प्रेयसी अनेकाला मिळते आणि मला याची आई आपल्या प्रियकराबरोबर पळाली म्हणून असला जावई नको म्हणणारा बाप माझ्या प्रेयसीचा आणि माझी प्रेमिका दुसऱ्याबरोबर लग्न करून गेली सुद्धा, गेली सुद्धा. आणि मला म्हणते विसर मला. माझी प्रेमिका म्हणते विसर मला. अगं विसरायचंच होतं तर प्रेम का केलंस, का केलंस प्रेम तू? पण शामू, मारिया वेगळी, खरंच मारिया वेगळी. या सर्वात तीन वर्षे तिने साथ केली. खऱ्या अर्थाने माझ्यात एकजीव झाली ती मारियाच. तिनेच समजून घेतलं मला. आत्ता कुठे मला प्रेम मिळतंय तोच तोच ती पण मला गेली सोडून. बाई ग, तुला जायचंच होतं तर का आली माझ्या आयुष्यात? का आलीस तू? बोल बोल, का आलीस माझ्या आयुष्यात? मी थकलोय रे शामू, थकलोय मी. कुणासाठी जगायचं, कुणासाठी जगायचं रे शामू? शांत हो मंदार, मंदार शांत हो, मंदार शांत हो. मी सांगतो मंदार शांत हो, शांत हो. शामू, एक करशील, याच ठिकाणी याच वाळीत बसून शिल्पा गाणं म्हणायचं. मग मारिया म्हणायची, या सागराकडे पाहत, त्याची गाज ऐकत, अस्ताला जाणाऱ्या सूर्याकडे पाहत, त्या शुक्र चांदणीकडे पाहत, ते गाणे म्हणशील माझ्यासाठी? गाणं म्हणशील शामू माझ्यासाठी? मी गाणे म्हणू लागलो. जिथे सागरा धरणी मिळते तेथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते, जिथे सागरा परत म्हण शामू, म्हणत राहा शामू, गाणं म्हणत राहा शामू, म्हणत राहा. मी किती वेळा गाणं म्हटलं कोण जाणे. मंदारला झोप लागली. माझे पण डोळे जड झालेले. सकाळपासून अनेक अनेक प्रसंग व्याप झाले. मला पण पटकन झोप लागली. पायाला पाण्याचा स्पर्श झाला म्हणून जाग आली. बहुतेक भरती सुरू झाली होती. पाय पाण्यात होते माझे, ते वर केले. वर शुक्राची चांदणी चमकत होती. त्या प्रकाशात बाजूला पाहिलं, मंदार जाग्यावर नव्हता. मी पटकन उठलो, आजूबाजूला पाहिलं, मंदार कुठंच नव्हता. मी धावत धावत गेलो आणि स्कूटर चालू केली. संपूर्ण किनारा पालथा घातला, मंदार कुठेच नव्हता. मी स्कूटर घेऊन रस्त्यावर आलो, पुढे मुख्य रस्त्यावर आलो, मंदारच्या बिल्डिंगपर्यंत पोहोचलो, त्याच्या मूळ घराघरी गेलो, मंदार कुठंच नव्हता. त्याच्या वडिलांना फोन करून सांगितलं. त्यांनी मुंबई पोलीसमध्ये तक्रार दिली. त्यांनी मुंबई पिंजून काढली, टीव्हीवर फोटो दिले, माहिती दिली, पेपरमध्ये जाहिरात दिली. मंदार किंवा मंदारची बॉडी कुठेच मिळाली नाही, कुठेच मिळाली नाही. ही कहाणी मंदारची, माझ्या सख्ख्या मित्राची. पाच वर्षे झाली मी अजून मंदारची वाट पाहतोय, अजून वाट पाहतोय. ही अधुरी कहाणी, ही अधुरी कहाणी. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.